अ, बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज के जय. जय भवानी. जय शिवाजी. दादा, झुकल्या वाकल्या कित्येक गर्विष्ठ माना या शिवमंदिरी. आपल्या महाराष्ट्राचे अर्थदैवत राजे शिव छत्रपती इथे झाले. हे रायगडावरचं अतिमहत्वाचं ठिकाण. या ठिकाणाला इतिहासामध्ये राज दरबार म्हणतात. दिवाणी किंग कोर्ट. कधी कोणावर अन्याय झाला नव्हता, म्हणून म्हटलं जातं झुकल्या वाकल्या कित्येक गर्विष्ठ माना या शिवमंदिरी. सर्वप्रथम आपण सर्व शिवभक्ताने दरबाराच्या बॅक साईडने दरबारामध्ये एंट्री केली. ही दरबाराची फ्रंट बाजू आहे. समोर आपण वलांडे उंच गेट पाहतो, नगारखाना. मुंबईचा गेट ऑफ इंडिया सारखं दिसतो, बरोबर की नाही? मात्र मुंबईचा गेट ऑफ इंडिया याच्यासारखा दिसतोय, कारण याची कॉपी ब्रिटिशांनी केले आणि मुंबईचा गेट ऑफ इंडिया बांधला गेला. बघा, पूर्वी याच्यावर नगारे वाजायचे साडेपाचला, मग गडाचे दरवाजे बंद होत होते. समोर आपण मूर्ती पाहतोय, आतील मूर्ती पंचधातू मेटलची सहाशे किलोची आहे. सहा जून दोन हजार नऊ ला बसवले. कोल्हापूरचे युवराज श्री छत्रपती संभाजीराजे भोसले, शिवरायांचे तेरावे वारसदार यांच्या हस्ते ती आतील मूर्ती बसवले. मूर्तीच्या वरचं छत, छताला मेघडंबरी म्हणतात. भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी झैलसिंग यांच्या हस्ते एकोणीसशे पंच्याऐंशी ला त्या मेघडंबरीची स्थापना इथे केले. आता आपल्या येणाऱ्या लाखो शिवभक्तांना पंचधातू मेटलचा स्टॅच्यू इथे बघायला भेटतोय. साडेचारशे वर्षापूर्वी अशा प्रकारे इथे रत्नजडित बत्तीस मण सुवर्ण सोन्याचं सिंहासन होतं. दादा, एक मण म्हणजे चाळीस किलो, बत्तीस मण म्हणजे बाराशे ऐंशी किलो रत्नजडित सुवर्ण सोन्याचं सिंहासन पूर्वी इथे होतं. औरंगजेबचा सरदार जुल्फिकार खान, टोपण नाव इतिकत खान, याने तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वद ला गडाचे गाव घालून इथलं रत्नजडित बत्तीस मण सुवर्ण सोन्याचं सिंहासन हे औरंगजेबच्या दरबारात नेलं. आता आपल्या येणाऱ्या लाखो भक्तांना पंचधातू मेटलचा स्टॅच्यू बघायला भेटतोय. दरबार ओपन आहे. पूर्वी दरबार पॅक होता. सागवानी लाकडं, गोल मातीची कौलं होती. बघा, महाराजांचा राज्याभिषेक इथे साजरा झाला. दरवर्षी तुम्ही टीव्हीला न्यूजला बातमी पाहत असाल, सगळ्यात मोठा जो राजांचा राज्याभिषेक होतो फंक्शन, तो रायगडावर या दरबारात इथे सहा जूनला लई गर्दी असते. इथे गडावर अडीच ते तीन लाख लोक इथे उपस्थित असतात. हा दरबार संपूर्ण मखमली पडद्यामध्ये सजवला जातो. तोच आपल्या शिवरायांचा राज्याभिषेक रायगडावर या दरबारात इथे साजरा झालाय. तुम्ही राज्याभिषेकाचे छायाचित्र, पोस्टर, एक फ्रेम पाहिले असेल बघा. ते फ्रेम आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये, शाळेमध्ये, ऑफिसमध्ये लावली जाते. आणि त्या फ्रेममध्ये एक इंग्रजांचा वकील आहे, व्हाईट लांब केसांचा माणूस, डोक्यात असताना व्हाईट फेटा हातात घेऊन राजाला झुकून जो त्रिवार मानाचा मुद्रा करतो, तो रायगडावर या दरबारात इथे महाराजांचा राज्याभिषेक सोहळा ईस्ट इंडिज कंपनीचा वकील इथे हजर होता इंग्रजांचा, नाव हेनरी ऑगस्टन. या इंग्रज वकिलाने राज्याभिषेकाचं वर्णन पाहिलं, डोक्यात असणारा व्हाईट फेटा हातात घेतला आणि शिवाजी राजांना झुकून त्रिवार मानाचा मुद्रा केला. इंग्रज वकिलाने राज्याभिषेकाचं वर्णन पाहिलं आणि दादा लिखित डायरीमध्ये लिहिलंय. इंग्रज काय लिहितोय की शिवरायांच्या राज्याभिषेकाची तारीख आहे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर, वार आहे शनिवार, पहाटे साडेपाच वाजता महाराज शिवछत्रपती रायगडावर दरबारात इथे झाले.
राज्याभिषेक सोहळ्याच्या दिवशी हा दरबार संपूर्ण मखमली पडद्यामध्ये सजवला होता. चारी कोपऱ्यामध्ये मशाल दिवे अडकवले होते. एक दरबाराचं वैभवशाली कसा असेल कल्पना करा. दरबारात सहा हजार प्रजा उपस्थित होती. संपूर्ण शिवभक्तांच्या डोक्यामध्ये भगवा फेटा होता, गळ्यामध्ये कवडाची माल होती, कमरेला भगवी शाल. येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्यांच्या स्वागतासाठी नगारखान्याच्या बाहेर दोन हत्ती आणि घोडे सजवले होते. समोर इथे रत्नजडित बत्तीस फूट सुवर्ण सोहळ्याचं सिंहासन आणि त्या सिंहासनाच्या डाव्या साईडला सात राण्या उपस्थित होत्या. उजव्या साईडला आठ मंत्री होते, दोन मुलं राजाराम महाराज, संभाजी महाराज उपस्थित होते. महाराज शनिवारी सकाळी पहाटे आपल्या राजवाड्यामध्ये स्नान करतात. आई जगदीश्वराला, भवानी मातेला, शिरकाई मातेला महाराज नतमस्तक होतात आणि शिवरायांची मिरवणूक राजे होण्यासाठी अंबारीमध्ये बसून या नगारखान्याच्या बाहेर येते. महाराज अंबारीमधून नगारखान्याच्या बाहेर उतरतात, नगारखान्यातून दरबारात प्रवेश करतात आणि शिवाजी राजे या राजसद्रने सिंहासनाकडे पुढे येतात. दरबारात भरलेली सहा हजार प्रजा उठून आप आपले भगवे फेटे हातात घेऊन शिवरायांना झुकून त्रिवार मानाचा मुद्रा करतात. महाराज मुद्रा स्वीकारतात. एकाच वेळी दरबारात सहा हजार प्रजा शिवरायांना झुकून मानाचा मुद्रा करत असेल त्यावेळेस दरबाराचं वैभवशाली आणि या दरबाराचा एक माहोल कसा असेल कल्पना करा. शिवाजी राजे त्या आनंदाच्या सोहळ्यामध्ये सहा हजार प्रजेचा मुद्रा स्वीकारतात. एक नजर बत्तीस मन सुवर्ण सोहळ्याच्या सिंहासनाकडे फिरवतात, दुसरी नजर आऊसाहेबांकडे आणि तिसरी नजर दरबारात भरलेल्या सहा हजार प्रजेकडे. महाराज नजर फिरवता शिवरायांच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले, हातपाय एकदम थरथरायला लागले. जगातील एकमेव राजा ज्यानं स्वतःची गादी स्वतःहून तयार केली तो म्हणजे शिवछत्रपती माझा. राजाने कधी रडायचं नसतं, राजाने कधी दुखवायचं नसतं, राजाने शेतीला अग्नी द्यायची नसते. त्या आनंदाच्या सोहळ्यात भर दरबारात महाराजांना आनंद होत नव्हता, डोळ्यातून अश्रू वाहत होते, हातपाय थरथर होते. का तर शिवाजी राजाने हे हिंदवी स्वराज्य ज्या शूरवीरांवर शूर मराठ्यांवर उभं केलं. महाराजांचे जीवाभावाचे सरदार असंख्य शूरवीर मावळे लढाईत मरण पावले. जे शूरवीर मावळे महाराजांना दरबाराच्या कुठल्या कोपऱ्यात उपस्थित दिसत नव्हते, हेच राजांचं अंतःपुर म्हणण्याचं कारण होतं. बघा, शिवाजी राजे सिंहासनाच्या काही पायऱ्या चढतात. आऊसाहेबांनी म्हटलं की आऊसाहेब, आज हिंदवी स्वराज्याची आम्ही पहिली पायरी चढतोय, तो आमचा प्रतापराव गुजर या आनंदाच्या सोहळ्यात दरबारात कुठे उपस्थित दिसत नाही. आऊसाहेब, आम्ही दुसरी पायरी चढतोय, बाजी प्रभू देशपांडे. तिसरी पायरी चढतोय राजा, अहो आधी लगीन त्या कोंढाण्याचं आणि मग आमच्या रायबाचा आऊसाहेब गड आला. मात्र माझा सिंह गेला, माझा ताना कुठे दिसत नाही. चौथी पायरी चढतोय, होता जीवा म्हणून वाचला शिवा. प्रतापगडाच्या युद्धामध्ये वाचवणारे जीवा मला कुठे दिसत नव्हते. येसाजी सूर्याजी महाराज असंख्य शूरवीरांची नावं घेतात. शिवाजी राजे आपले लटलटत्या पायाने बत्तीस मन सुवर्ण सोन्याच्या सिंहासनावरती आरूढ झाले आणि गागभट्टाने काशीवरून आणलेल्या सात नद्यांच्या सात समुद्रांच्या पाण्याने राजांना जल अभिषेक घातला. एक हजार मोहरा उधळल्या, विष्णूंची मूर्ती हातात दिली. विष्णू जगाचा पालक आहे. शिवरायांनी उजवा पायचा गुडघा त्या सिंहासनाला टेकवला. नगारखान्यातून शिव गर्जना झाली. गर्जना अशी होती, सगळ्यांनी पाठीमागून इथे जोराने जय म्हणायचंय. दरबारामध्ये ललकारी झाली की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. हर महादेव. किल्ल्याचा मुख्य गेट महाद्वार इथे एकवीस तोफांची सलामी दिली. तीनशे पासष्ट किल्ल्यानं तोफा उडवल्या. शिवाजीराजे महाराष्ट्राचे राजे या दरबारात झाले म्हणून दरबारात शेर म्हटला जातो. अंधार फार झाला, एक दिवा पाहिजे आणि महाराष्ट्राला नव्हे तर देशाला पुन्हा एकदा जिजाऊंचा तुम्हाला सगळ्यांना दर्शन घ्यायचंय.
शिवा पाहिजे.
चपला बुटा एक साईडला काढा, दर्शन घ्या, फोटो घ्या. मी माझ्या प्रत्येक ग्रुपला सांगतो की शिवरायांसोबत कधी सेल्फी फोटो घेऊ नका, कारण राजांसोबत सेल्फी घेणे तेवढे आपले कुणाच्या ऐपत नाही. बघा, दर्शन झालं की स्ट्रेट पुण्या गेटमध्ये आहे, मग आपण पुढच्या पॉईंटला आपण पुढे जाऊया. जास्त टाइम करू नका, पुढे या. शिवाजी महाराज की. समोर बघा, पलीकडे आपण आता बाली किल्ल्यामध्ये एंट्री केले. ज्या गेटमधून आपण आतमध्ये एंट्री केली त्या गेटला पालखी दरवाजा म्हणतात. किल्ल्याच्या फ्रंट मधून आपण बाली किल्ल्यामध्ये आलोय. ही किल्ल्याची बॅक साईड आहे, तो पालखी गेट आहे आणि बॅक साईडला समोर गेट दिसतो तो मेना गेट. गडावर जे लोक रोपण येतात ना, ते या गेटमधून बाली किल्ल्यामध्ये प्रवेश करतात. भलेही लोक रोपण जरी वरती आले तर त्यांना एकशे अठ्ठावीस पायऱ्या चढून किल्ल्यात यावं लागतं. बघा, तो मेना गेट आहे. ह्या बॅक साईडला आणि फ्रंट बाजूला समोर पालखी गेट. मेना म्हणजे काय, तर मेना म्हणजे डोली. लग्नामध्ये दुल्हन असते बघा. मेना पालखी दोन प्रकार आहेत. फरक एवढा आहे, मेना पॅकबंदी असतो, पालखी ओपन असते. मेना स्त्रियांसाठी आणि पालखी पुरुषांसाठी. शिवकालीन राजांच्या राण्या आणि राज्य घराण्यातील स्त्रिया सकाळी सायंकाळी सूर्योदय सूर्यास्त बघण्यासाठी मेण्यामध्ये बसून त्या गेटमधून येण्या जाणं करायच्या, तो म्हणून तो मेना गेट आहे. बघा, ही किल्ल्याची बॅक साईड आहे आणि तो पालखी दरवाजा पालखी पुरुषांसाठी होती. आपल्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब या पाचाड गावी राहत होत्या. आऊसाहेबांना उतरत्या वयामध्ये या रायगडावरचं हवामान सोडलं नव्हतं. तेव्हा राजांनी आऊसाहेबांसाठी पाचाडगाव येथे नऊ एकरचा वाडा बांधला आणि त्या वाड्यात आपल्या आऊसाहेब राहत होत्या. आऊसाहेबांची पालखी जर गडावर आली तर याच गेटने किल्ल्यामध्ये राणी महालामध्ये किंवा राजवाड्यामध्ये जाण्यासाठी येत होती. बघा, तो पालखी गेट आहे. ही फ्रंट बाजू, ही बॅक साईड. मेना आणि पालखी या दोन गेटच्या मध्यंतरात बघा या आडवी भिंत असते. या भिंतीच्या मध्यंतरात छोटे छोटे सहा गेट आहेत. अशी कनेक्टेड आतमध्ये जर आपण एंट्री केली तर पूर्ण अशी सहा दालनं त्या भिंतीच्या आतमध्ये. या दालनांना राणीमहल राणी असं म्हणतात. शिवाजी राजांच्या राण्या किती होत्या कोण सांगू शकता का तुमच्यामध्ये?
आठ.
किती राण्या होत्या महाराजांना?
आठ.
आठ राण्या होत्या राजांना. नाव बघा, सईबाई, सोयराबाई, सगुणाबाई, गुणवंताबाई, काशीबाई, लक्ष्मीबाई, पुतळाबाई, सकवारबाई. प्रश्न पडतो महाराजांनी आठ राण्या आवडीसाठी केल्या होत्या की काय? तर आपल्या शिवाजी राजाने आठ राण्या आवडीसाठी केल्या नव्हत्या.
नाही.
याच्या मागचं पॉलिटिक्स, राजकारण आहे. कारण आपल्याकडे हिंदवी स्वराज्य हे कमी होतं. हिंदवी स्वराज्य वाढवावं, स्वैर संबंध वाढवावं म्हणून महाराजांनी आठ गावातील नामवंत सरदारांच्या पोरींशी लग्न केले. त्यापैकी रायगडावर इथे सहा राण्या राहत असे. बाकीच्या दोन राण्या, एक राणी पुतळाबाई पाचाडला राहत होते आऊसाहेबांच्या सेवेला आणि महाराजांची पटराणी म्हणजे सईबाई. छावा पाहिली का सगळ्यांनी? त्यामध्ये जे आपले छत्रपती संभाजी महाराज आहेत, हे संभाजी राजे लहान दोन वर्षाच्या असताना सईबाईंचं राजगडावरती निधन झालं. दुर्दैवाची गोष्ट एवढी आहे की आपल्या सईबाईने अखेरपर्यंत हा रायगड किल्ला पाहिला नाही. बघा, रायगडावर सहा राण्या होत्या. आतील एका राणीचा एक महल, सहा राण्यांचे सहा महल सेम आहेत. बघा, राणी महालाची रचना पाहिली तर प्रत्येक महालामध्ये दोन चौतरे आहेत. पहिला चौतरा जो आहे ते राणीचं सदर आहे, दुसरा चौतरा बेडरूम, उजव्या साईडला खिडकी होती हवा खाण्यासाठी, डाव्या साईडला बाथरूम आहे, इंडियन टॉयलेट. आज रोजी रायगडावर राणी महालामध्ये बघायला भेटतात. सहा राण्यांचे सहा महल सेम आहेत. प्रत्येक महालासमोर असे सहा उट्या तिथे बसलेले. या उट्यांना दासी उटा म्हणतात, सर्वंट्स क्वार्टर. आता आपण काय म्हणतो? नोकर आणि चाकर. पूर्वी दास दासी म्हणायचे. महाराजांच्या राण्यांची सेवा करण्यासाठी दासी होत्या, त्यांना आराम करण्याचं ठिकाण आहे. या रेलिंगच्या बॅक साईडला खाली काही पडलेल्या वाड्यात याला मंत्रालय, अष्टप्रधान, मिनिस्टर ऑफ पॅलेस. देशातलं पहिलं मंत्रिमंडळ स्थापन आपल्या शिवाजी राजाने रायगडावरती केलं होतं. आठ मंत्री होते राजांचे: मोरोपंत पिंगळे, हंबीरराव मोहिते, रामचंद्र रामचंद्र, अण्णाजी दत्तू, रामचंद्र त्रिंबक, निराजीराव अण्णाजीपंत, रघुनाथ पंडित. तीनशे पासष्ट किल्ल्यांचा कागदलिखित मुख्य व्यवहार इथे खाली चालला जात होता. त्याला अष्टप्रधान म्हणतात. आठ मंत्र्यांच्या वाड्यात समोर तिथे पाच आहेत आणि झाडी त्याच्या मागे तीन आहेत. तुमच्या पाठीमागे लोखंडी ग्रिल आहे, जाळी लावलेली तीन खड्डे त्याच्या आतमध्ये. पहिला खड्डा बावीस फूट खोल आहे, दुसरा वीस फूट, तिसरा जो खड्डा आहे हा अठरा फूट आहे. धान्याचं कोठार म्हणतात. किल्ल्यावर पूर्वी साडेतीन हजार लोकांची वस्ती होती. किल्ल्याला शत्रूने चारी बाजूने वेढा घातला. गडावर जेवढी लोक राहत होती यांना सहा महिने पुरेल असं धान्य त्याच्या आतमध्ये स्टोअर करून ठेवायचे. आपल्या शिवाजी राजाने धान्यासाठी वापर केला आणि सतराशे तेहतीस ला गडावर पेशवे आले. पेशव्यांच्या काळात रायगडावर जर कोण शत्रू चोरी, लबाडी, गद्दारी, फितुरी करेल, कैद्याला सात दिवस डांबायचे. आठव्या दिवशी कैद्याने स्वतःचा गुन्हा स्वतःहून कबूल नाही केला, कैद्याला बाहेर काढायचं, आतलं बांधून पोत्यात भरायचं, पोत्याला घाट मारायचे, त्याचा कडे लोट टकमक टोकावर खाली करायचे. राजाने धान्यासाठी वापर केला, पेशव्याने कैद्यांसाठी. सगळ्यात मोठं धान्याचं कोठार कोल्हापूरमध्ये पन्हाळा किल्ला आहे. जर तुम्ही पन्हाळा पाहिला असेल तर तिथे तीन आहेत बघा. अंबारखाना म्हणतात त्याला, गंगा, यमुना, सरस्वती. त्याच्यामध्ये वरून धान्य टाकलं की खालून बाहेर काढायचे. रायगडावर पूर्वी वरून धान्य टाकलं तर वरून लाकडी सिरीने काढायचे. दोघांना दरवाजा नाही, तिसरा त्याला खालून दरवाजा बघा. धान्याचं कोठार मंत्रालय. नंतर तिथून बघून घ्या. पहिला एक राणी मला आतमध्ये जाऊन बघून या. एका महालातून आतमध्ये गेलात की त्याच महालातून बाहेर या, आगे पुढे जाऊ नका. इथून आलात की मंत्रालय धान्याचं कोठार बघा. मग आपण राजवाडा दरबार बघायला पुढे जाऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की.